अखिल भारतीय मारवाडी संमेलन भरणार महिला उद्योजकांच्या पंखात येणार बळ कोमलताई झवर यांच्या हस्ते थाटात उद्घाटन ऑनलाईन शॉपिंगचा धोका लक्षात घेऊन व महिला उद्योजकांच्या पंखात बळ भरण्यासाठी येथील रेणुका मंगल कार्यालयात अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन आयोजित करण्यात आले आहे या संमेलनात एकाच छताखाली गृहोपयोगी सर्व साहित्य विविध जिल्ह्यातून उपलब्ध करण्यात आले असून येथे लावण्यात आलेल्या स्टॉलवर भेट देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे सहकार विद्या मंदिरच्या अध्यक्षा कोमलताई झवर यांच्या हस्ते अखिल भारतीय मारवाडी संमेलनाचे शानदार उद्घाटन करण्यात आले यावेळी सपना अग्रवाल वर्षा जैन डॉक्टर वसुंधरा गायकवाड हेमा बोथरा सरला अग्रवाल डॉक्टर छाया महाजन प्रणिता लाहोटी कल्पना मुंदडा राधिका अग्रवाल अस्मिता अग्रवाल ममता झवर मोनिका खंडेलवाल किरण चिरानिया शीतल मावतवाल श्रेया डालमिया किरण वर्मा आदींची प्रमुख उपस्थिती होती अखिल भारतीय मारवाडी संघटनेने पहिल्याच वर्षी हे संमेलन आयोजित केले आहे या संमेलनात संभाजीनगर खंडवा सिल्लोड खामगाव जळगाव भुसावळ अशा अनेक जिल्ह्यातून गृहउपयोगी विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले आहे ऑनलाईन खरेदीकडे लोकांचा कल वाढत असून आपल्याच गावातील व्यावसायिकांचे नुकसान होत आहे महिला उद्योजकांच्या पंखांना उभारी मिळावी व यातून महिला सशक्तीकरण व्हावे या उद्देशाने हा उपक्रम राबवित असल्याचे आयोजकांनी सांगितले दरम्यान कोमलताई झवर यांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून महिला व नागरिकांनी रेणुका मंगल कार्यालयातील संमेलनाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन देखील यावेळी केले आहे आज रेणुका मंगल कार्यालय में बुल्ढाना में अखिल भारतीय मारवाड़ी संगठना ने जो एग्जीबिशन रखा है उसको मेरी ढेर सारी शुभकामनाएं सब स्टॉल मैंने विजिट किए काफ़ी अच्छा उन्होंने रखा है उसमें साड़ियां हैं भगवान के बागे है ज्वेलरीज है कुछ खाने का भी ये है फनफेयर है तो आप लोग सभी विजिट कीजिए बहुत अच्छे से उन्होंने मैनेज किया है और जिन्होंने भी वो स्टॉल लगाया है तो उनको यही है कि उनकी जितनी भी इन्वेस्टमेंट है उनको डबल उसका इनकम हो यही मैं सभी को देती हूँ नमस्ते नमस्कार डॉक्टर वसुधर गायकवाड अखिल भारतीय महिला संघटनेने आज बुलढाणा इथं छान एक्झिबिशन लावलेलं आहे त्याच्यामध्ये क्लोदेस ट्यूबेअर्स आणि रिझायनर ज्वेलरी खूप छान कलेक्शन आहे सर्व महिलांनी इथे आवर्जून भेट द्यावी आणि खूप छान शॉपिंग मी मोनिका राठी अकोल्यावरून इथे वुमन्स फेस्ट एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावण्यासाठी आलेली आहे आणि हा एक्झिबिशन खूप चांगल्या पद्धतीने अरेंज केलेला आहे आणि इथे सगळे दूरदूरांनी बाहेरगावांनी बाहेर गावांनी लोक आलेले आहे आणि मला असं वाटते की हे जे ऑनलाईन शॉपिंगचा जे फेस्ट सुरू आहे ते नको असायला पाहिजे कारण जे घरगुती आणि शॉपिंगमध्ये करत आहे त्यांना काहीतरी रिस्पॉन्स भेटायला पाहिजे त्यासाठी हा जे वुमन्स फेस्ट सुरू केलेला आहे ते खूपच चांगला आहे आणि दरवर्षी असं करायला पाहिजे असं मला वाटते थँक्यू जय गजानन जय श्री श्याम आज के ऑनलाइन शॉपिंग को देखते हुए महिला शक्ति और महिला बिजनेस को बढ़ावा देने के उद्देश्य से हमने आज की एग्जीबिशन रखी है आ, नारी शक्ति का विकास हो और सबका साथ सबका विकास आ ये पहला ही साल हमने शुरुआत की आज पहले ही बार है और जैसे रिस्पांस देख कैसा लगता है कि हर साल रहेगा ये एग्जीबिशन बहुत अच्छा रिस्पांस मिला है हमको काफ़ी बाहरगांव से संभाजी नगर खंडवा जय जलगाँव खामगा सिल्लोड़ भुसावल बहुत जगह से स्टॉल्स आए और बहुत अच्छे अच्छे स्टॉल इस, इसका उद्देश्य ऐसा है कि सभी जो ऑनलाइन शॉपिंग को न देखते हुए सभी अपने अपने वाले से शॉपिंग करे बढ़ावा दे उसको और महिला बिजनेस को बढ़ावा मिले इससे एक ही छत के नीचे सभी को सब चीज मिल जाए